हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे आणि त्यासोबतच प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी एक उपाय सुद्धा शेअर करणार आहे. तर पहा, आपण भरपूर देवपूजा करत असतो, दिवा लावत असतो आणि कधी कधी आपण पाहतो की दिव्याच्या वातीवरती काजळीही आलेली असते आणि त्यावरती फुलासारखा आकार तयार झालेला असतो. कधी कधी हा आकार कमळाच्या फुलासारखा वाटतो तर कधी कधी गुलाबाच्या फुलासारखा वाटतो आणि कधी कधी हे जे फूल आहे तर ते काळ्या रंगाचं का बनतं आणि याचं महत्त्व काय आहे, आणि कधी कधी दिवा शांत झाला की त्यामध्ये सुद्धा फूल बनत असते आणि कधी कधी दिवा सुरू असताना सुद्धा त्यामध्ये फूल हे तयार झालेलं दिसतं. त्यासोबतच तुम्ही पाहिलं असेल की आपण जेव्हा दिवा लावलेला आहे तर अगदी 4 ते 5 मिनिटांमध्येच हे फूल तयार होतं आणि असं कधी कधी दिवा लावल्यानंतर अर्ध्या एक तासाने सुद्धा फूल हे बनत असतं. सांगितल्याप्रमाणे कधी कधी दिवा हा शांत झाल्यानंतर हे फूल तयार होत असते. त्याचप्रमाणे फूल दिव्यामध्ये का बनते आणि या फुलाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, त्याचबरोबर अशी काही लोक आहेत त्यांच्या घरामध्ये दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये फूल हे बनत असतं आणि दिव्यामध्ये फूल का बनतं याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, हे फूल कशामुळे बनते आणि याचा पूजेशी काय संबंध आहे असा प्रश्न बऱ्याच जणांना पडलेला असतो. दिव्यामध्ये फूल बनणं हे एक सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवांची कृपा आपल्याला प्राप्त झालेली आहे. आपण जे आपल्या भगवंतांची पूजा उपासना करत असतो ती भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावरती खूप प्रसन्न झालेले आहेत आणि म्हणूनच हे जे फूल आहे तर ते दिव्यामध्ये बनत असतं. आता दिव्यामध्ये दररोजच फूल बनतं असं नाही, दिव्यामध्ये कधीतरी फूल बनत असतं आणि कधीतरी आपल्याला ते दिसत असतं. दिवा आपण दररोजच लावतो तर मग हे फूल रोजच का बनत नाही बरं, किंवा दररोज का दिसत नाही असा सुद्धा प्रश्न हा बऱ्याच जणांना पडलेला असतो. मग देवांची कृपा आपल्याला होत नाही का, की भगवंतांनी आपल्या पूजेचा स्वीकार केला नाही का, असे सुद्धा आपल्याला बरेच प्रश्न पडत असतात. तर पहा, भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत हे आपल्याला दररोज देत नाही. 2-4 दिवसात, आठवड्यात, काही महिन्यांमध्ये सुद्धा भगवंत आपल्याला आपल्या प्रसन्नतेचे संकेत हे देत असतात आणि म्हणूनच दिव्यामध्ये फूल हे तयार होत असतं.
आता हे फूल आहे तर ते कोणत्या घरामध्ये कोणत्या लोकांनी हा दिवा लावल्यानंतर हे फूल तयार होतं? तर पहा, जो व्यक्ती अगदी श्रद्धेने, निष्ठेने आणि भावनेने आपल्या गुरूंची सेवा करतो, आपल्या देवांची सेवा करतो, मग ही फक्त स्वामींचीच सेवा नाही तर तुम्ही इतर कोणत्याही देवी देवतांची सेवा करत असाल तरी सुद्धा तुम्ही जी सेवा आहे तर ती अगदी श्रद्धेने, निष्ठेने, भावनेने करत असाल तर ती तुमची सेवा भगवंतापर्यंत पोहोचत असते आणि तो तुमच्यासाठी एक शुभ संकेत असतो. आता यामध्येच अशी काही लोक असतात त्यांच्या दिव्यामध्ये कधीही फुल बनत नाही आणि त्यांना असं सुद्धा वाटतं की मी देवांची एवढी सेवा उपासना करतो, पूजा करतो, पण माझ्या घरामध्ये आतापर्यंत कधीही दिव्यामध्ये फुल हे बनलं नाही. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही जी पूजा पाठ करता त्यासोबतच तुम्हाला तुमचे कर्म वाईट आहेत आणि भगवंतांच्या पूजेसोबतच आपले कर्म चांगले असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपली कर्म चांगली असावी म्हणजे काय, तर पहा, नेहमी आपण दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करावा, दुसऱ्यांचा वाईट होईल असा कधीही विचार आपल्याला करायचा नाहीये. जो दुसऱ्यांसाठी खड्डा खणत असतो आणि त्यामध्ये कधी कधी आपण सुद्धा स्वतः पडत असतो आणि म्हणूनच नेहमी समोरच्याला चांगलं होऊ दे आणि त्याच्याबरोबरच आपलं सुद्धा चांगलं होऊ दे ही आपल्या स्वामींची शिकवण आहे. आणि जो व्यक्ती नेहमी दुसऱ्याला मदत करत असतो त्या व्यक्तीवरती सुद्धा भगवंत प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच अशा लोकांच्या दिव्यामध्ये फुल हे तयार होत असतं. तर पहा, मला बऱ्याच वेळेला कमेंट्स येत असतात की ताई, माझ्या देवघरामध्ये मी दररोज स्वामींची सेवा करते आणि माझ्या देवघरामध्ये मी दिवा सुद्धा लावत असते आणि त्यामध्ये फुल तयार होतं, मग हा शुभ संकेत आहे की अशुभ संकेत आहे? आणि म्हणूनच तुमच्यासोबत मी हा व्हिडिओ आज शेअर करत आहे. तर पहा, दिव्यामध्ये जेव्हा या फुल तयार होत असतं तर या फुलाचा नक्की काय करायचं आहे? तर पहा, तुम्हाला काय करायचं आहे तर या दिव्यातलं जे फूल आहे तर ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे. एखाद्या काडीने किंवा तुम्ही हाताने सुद्धा हे फूल काढून घेऊ शकता. जेव्हा दिवा शांत होईल तेव्हा तुम्हाला हे फूल काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं हळद, कुंकू आणि दिव्यामध्ये जे आपण तेल घातलेलं असेल किंवा तूप घातलेलं असेल तर ते सुद्धा तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला एकत्रित मिक्स करायच्या आहेत आणि मिक्स केल्यानंतर याचा दररोज एक तिलक तुम्हाला तुमच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यासोबतच तुम्ही कुठलंही महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी बाहेर जात असाल, एखादा तुम्ही इंटरव्ह्यू देण्यासाठी जात असाल किंवा एखादी नोकरी शोधण्यासाठी जात असाल किंवा एखादी महत्त्वाची तुमची बिझनेस डील तुम्ही करण्यासाठी जात असाल किंवा मुलं तुमची एखाद्या परीक्षेला जात असतील आणि त्यामध्ये तुम्हाला जर मुलांना यश मिळावं असं वाटत असेल तर त्याचा एक तिलक तुम्हाला तुमच्या या मुलांच्या कपाळावरती लावायचा आहे. साक्षात भगवंताचा आशीर्वाद आपल्या सोबत असतो आणि जेव्हा आपण हा तिळा आपल्या कपाळावरती लावत असतो तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची प्राप्ती होत असते आणि हा तिलक लावल्यामुळे आपल्या आजूबाजूला सुद्धा सकारात्मक ऊर्जाही तयार होत असते आणि जी काही निगेटिव्हिटी आहे म्हणजे जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती सुद्धा संपूर्णपणे नष्ट होत असते.
त्यासोबतच पहा, हा तिलक लावल्यामुळे आपल्यावरती कुठल्याही प्रकारची वाईट ऊर्जा जी आहे तर ती आपल्यावरती प्रभाव टाकू शकत नाही आणि जर भगवंतांचा हात आपल्या डोक्यावरती असेल तर आपल्याला पुढे जाण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या दिव्यामध्ये जे तयार झालेलं फूल आहे तर ते कधीही सोडायचं नाहीये आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करून घ्यायचा आहे. आता माझ्या घरामध्ये सुद्धा मला बऱ्याच वेळेला भगवंतांची मी जेव्हा जेव्हा पूजा केलेली आहे तर अगदी काही क्षणातच किंवा अगदी काही मिनिटांमध्येच माझ्या दिव्यामध्ये फूल तयार झालेलं आहे. बरेचसे त्याच्यावरचे मी व्हिडिओ तुमच्यासोबत मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेले आहेत की माझ्या दिव्यामध्ये जेव्हा मी काही वेगवेगळ्या पूजा केलेल्या आहेत तर त्या पूजेमध्ये जे मी दिवे लावलेले आहेत आणि त्या दिव्यामध्ये काही मिनिटांमध्येच अगदी फूल तयार झालेले आहेत. तुम्ही जर ते शॉर्ट्समधले व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. वेगवेगळ्या त्याच्यामध्ये अगदी आकृत्या तयार झालेल्या आहेत आणि हे सगळं काही डिटेलमध्ये तुमच्यासोबत मी शॉर्ट्समध्ये शेअर केलेलं आहे. तर पहा, तुम्हाला सांगते, जेव्हा या फुलांचा आकार असतो, जसं की कमळाचं फूल त्याच्यामध्ये जर तयार झालेलं असेल तर पहा, माता लक्ष्मी ही कमळाच्या फुलावरती विराजमान आहे आणि माता लक्ष्मीचं कमळ हे आसन आहे. तर पहा, तुमच्या देवघरामध्ये असलेल्या दिव्यामध्ये जर कमळाचं आसन किंवा दिव्यामध्ये जर कमळाचं फूल तयार झालेलं असेल तर समजून जायचं आहे किंवा हा संकेत आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर आहे. आता बऱ्याच जणांना असा सुद्धा प्रश्न पडलेला असतो की दिव्यामध्ये काजळी तयार होते, हे देवाचा काही शुभ संकेत वगैरे नसतात. पण पहा, काजळी ही दिव्यामध्ये तयार होणं हा एक अतिशय वेगळा भाग आहे. काजळी ही एखाद्या फुलासारखी बनणं आणि हा सुद्धा एक वेगळा भाग आहे. काजळी येते तेव्हा कुठल्याही फुलाचा आकार वगैरे त्याला येत नसतो आणि त्यासोबतच 24 तास हा दिवा चालतो आणि तेव्हा त्या दिव्याला काजळी येत असते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा अगदी काही मिनिटांमध्ये किंवा अगदी काही तासांमध्ये जेव्हा दिव्यामध्ये फूल तयार होत असतं किंवा दिवा शांत झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये फूल बनत असेल तर ती काजळी नसते, तर तो आपल्या भगवंताने आपल्याला दिलेला एक शुभ संकेत असतो. आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडणार आहेत किंवा त्यांचा आशीर्वाद हा आपल्यावरती आहे असा हा शुभ संकेत असतो आणि म्हणूनच आपल्या दिव्यामध्ये फूल हे तयार होत असतं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.